हे सकाळ पहिली तर पहिलं आपलं आजचं डेली रुटीन. तर आता पाच वाजले, तर पाच वाजता आपण आता रनिंगला जाऊया फटाफट. कारण प सकाळी पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत शेड्यूल असणार आहे. पाच ते बारा माय डेली रुटीन. सकाळचे बरोबर पाच वाजले, तर आपलं डेली रुटीन चालू झाले. तर आता फटाक दिशेने आपल्याला तळजायला पोचायचं. थोडंसं उशीर झालेला आहे. डोळ्यात गेले अजून निघालं नाही माझ्या, गेले काय माहिती. तर आपल्याला आता पोचायचं. तर मित्रांनो, आपण आता ग्राउंडवरती आलेलो, तर आपलं थोडासा लेट झाला, दहा मिनटं लेट झाले. तर आपण आता फटाक दिवशी ग्राउंडवरती जाऊया आणि पहिल्या दिवशी आपलं लेट झालेलं आहे, तर आपण आता जाऊया फटाक दिवशीने आत. तर मित्रांनो, टोटल अर्धा ते पाऊण तास रनिंग करत होता, अख्खा राऊंड मारत होतो. तर आता राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर आता आपल्याला सिंगल बार आणि डबल बार चालत जायचे. तर पाचशे सिंगल बार, डबल बार पाचशे, तर सगळं पाचशेचा सेटअप मारायचा आहे एक एक करून. आणि त्यात आज आता आता हे पायात त्राण राहिलेली नाही आहेत, काय त्राण राहील तरी पाचशेचा सेट मारायचा प्रत्येकाचा, डिप्स फुलअप्स. तर आता आपण ग्राउंडमध्ये एंट्री करतो, जिथं आपल्या सिंगल बार डबल. तर आता काय काय घाण रनिंग करून पाय उचलायला ना काय व्हायना, असली घाण परिस्थिती चालली. पण आपल्याला अजून पाचशे पुलअप्स मारायचे, जोर बैठक या सर्व पाचशे पाचशे सेट मारायचा. मग आता त्यातले किती जाते. तर मित्रांनो, आजचं सकाळचं आता सात वाजले, तर आजचा वर्कआउट पूर्ण कंप्लीट झाला आहे. पाच ते सात आपण ग्राउंडवर होते. आता थोड्या वेळात घरी पोहोचन, घरनं आपलं थोडंसं खायचं, परत आपली कामाला लागायचं. तर आजचा आपला डेली रुटीनचा ब्लॉग आहे. तर मी काय दिवसभरात करतो सकाळी चार ते रात्री बारापर्यंत.
तर आजचा वर्कआउट कंप्लीट झाला. तर आपण आता जाऊया घरी, सात वाजले. तर आजचं श पाच ते सातचं शेड्यूल संपलेलं आहे आपलं. तर आता घरी जायचं, त्यानंतर बाकीचे नियोजन काम आहेत ते करायचे. तर बघू शकताय तुम्ही आत्ताच पारवे होय, कबूतर कबूतर म्हणतो बदकं बदकं आहे ती बदकं छोटी छोटीशी पण आहेत, किती छान दिसते. तर आत्ताच नवीन जन्म झालेले तिकडे गेले. कुक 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 कोणाचा असते नाही. शिवाचा एक प्रज्ञा बर्गे तिकडचा आहे, पाचिका असते. तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी डाएटमध्ये आपण केळी आणि अंडी खाणार आहोत. आत्ता स्पेशल डाएट आहे आपला. कसं आहे? तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी अंडी आणि केळी खाऊन झालेले आहेत. तर आता आपण मस्तपैकी आवरूया. तर आपला डेली रुटीनमधला डाएट फॉलो केलेला आहे. तर आता आपल्याला अजून डबे लावायचे आहेत, मागचे दिसते. त्यानंतर अजून बाकीची कामं पेंडिंग पडले, तर डबे द्यायला जायचं. पहिलं आंघोळ करू, मग डबे द्यायला जाऊ. तुम्हाला बाहेरचा पाऊस पडला आहे कारण त्यामुळे वातावरण एकदम छान आणि मस्तपैकी झालेलं आहे. तर ते जाऊया, तर फटाफट आवरून घेऊया. तर डबं लावायचे, पहिले डबे लावून घेऊया. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला. तर डबे द्यायचा टायमिंग झाला आहे आपला, फटाफट डबे देऊया. तर डेली रुटीनमधला आत्ताच आपला टास्क आहे डबे देणे, कारण रोजचं जे जे नियोजन असतं डेली रुटीन, तर ते फटाफट जाऊया. डबे घेतलेत. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला. तर डबे द्यायचा टायमिंग झाला आहे आपला, फटाफट डबे देऊया. तर डेली रुटीनमधला आत्ताच आपला टास्क आहे डबे देणे, कारण रोजचं जे जे नियोजन असतं डेली रुटीन, तर ते फटाफट जाऊया. डबे घेतलेत. तर आता आपण आलेलो आहोत डबे द्यायला, विषय संपला. तर आपण आता मस्त चार मजले चढत वर जायचंय, तर लिफ्ट नाही आहे ना काय नाही आहे. तर इथं पहिल्या मजल्यावर आता दुपारचे बारा वाजले मित्रांनो, तर आपल्याला बारा वाजता डबे द्यायला लागते. तर बारा सकाळी बरोबर आपण सात वाजता घरी आलो. सात नंतर साडेआठ आठ वाजता डबे गेला गेलं, परत घरी आलो साडेनऊ, साडेनऊ ते साडे बारा वाजेपर्यंत घरीच होतो. आता ब डबे भरले, घासले, धुतले. तर त्याच्या तर बरेचसे काम पेंडिंग पडले तर काय तुम्हाला दाखवता आली नाही. ते आता आपण डबे घेतलेत, आता भरले डबे. तर चला आता फटक दिसून जाऊ डबे द्यायला. ते डबे घेत ते डबे घेत. तर मित्रांनो, तर आपण आता डबे द्यायला चाललोय. तर आपलं डेली शेड्यूल आहे त्याप्रमाणे आपण आता चाललोय डबे द्यायला मस्तपैकी, कारण रोजचं आपल्याला फिटनेसमध्ये टॉपला यायचे म्हणलं. हे डबे घेतलेले आहेत. आता मित्रांनो लिफ्टमध्ये आपण पार्सल देतोय. तर आपल्याला जायचं आहे आठव्या मजल्यावर. काय काय लिफ्ट पण बंद असते, त्यामुळे आठव्या मजल्यावर किंवा दहाव्या मजल्यावर जायला लागते. तर आठवड्यातून एकदा तरी जायला लागतंय आठव्या मजल्यावर, दहाव्या मजल्यावर लाईट नसल्यावर. बहुत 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 हे तो. आता मित्रांनो लिफ्टमध्ये आपण पार्सल देतोय. तर आपल्याला जायचं आहे आठव्या मजल्यावर. काय काय लिफ्ट पण बंद असते, त्यामुळे आठव्या मजल्यावर किंवा दहाव्या मजल्यावर जायला लागते. तर आठवड्यातून एकदा तरी जायला लागतंय आठव्या मजल्यावर, दहाव्या मजल्यावर लाईट नसल्यावर. बहुत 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 हे तो. तर मित्रांनो आत्ताच आपला दुपारपर्यंतचं रुटीन कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपले वाजलेले एक, तर क्लासला आता निघायचे. फटाक दिवशी डबे दिले, बरोबर एक तास गेला डबे द्यायला. एक तासामध्ये सर्व डबे भारती विद्यापीठ डान्सी एका कॅम्पस फिरून आलो. तर आता पाणी पिऊ पाणी पिऊ आणि क्लासला निघू. आता संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला सुट्टी नाही आता. सुखाने दोन घोट आत्ताचे पाणी. तर कसं काय पब्लिक, तर आमच्या एक नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. Rupeshraje Balgude सरकारच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या मम्मी पप्पांचा वाढ लग्नाची ॲनिव्हर्सरी आणि त्यात मम्मीचा पण वाढदिवस आहे, दोन्ही एकाच आहे. तर आज संध्याकाळी मस्त नियोजन असणार आहे, तर त्याचं सेलिब्रेशन करायचं आहे आपल्या. संध्याकाळी केक बिक आणायचा आहे, फुल टू धमाल. तर असा खतरनाक ब्लॉग होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू. तर चला फटाफट आता आपण काम करूया. तर आता क्लासला निघायचं, तर क्लासला निघूया. तर आता घरी कोण नाही, तर घरी घरची गेले मंदिरात, तर आपल्याला क्लास आहे, तर क्लासचं नियोजन करू. तर पेन बिन घेतलाय का बघू, पेन घेतलं का नाही घेतलं. हे काय इथं पेन आहे, काळजात तुझ्याच साठी. तर आपण आता क्लासला निघूया फटाक दिशेने, उशीर झालाय कारण तरी जास्त भरपूर उशीर होतो. चला ए सात का उशीर झालाय म्हणजे जे कारण संध्याकाळी सेलिब्रेशन आहे मस्तपैकी. आता आपला बरेच कामं सध्या बिझनेस रन करायचं चालले, तर अजून सक्सेस नाही तर काय करू शकत नाही, कारण आयुष्यातली दहा वर्षे मोक्कर वाया गेले, मोक्कर वाया गेलेत. तर फटाफट जाऊया, क्लासचं नियोजन करूया. तर तर मित्रांनो आपण आता क्लासमध्ये आलेलो आहोत. तर क्लासमध्ये आता एक ते सात वाजेपर्यंत आपल्याला सुट्टी आहे.